नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, मिळून साऱ्याजणी मासिकाची मी संपादक आहे. मिळून साऱ्याजणी मासिकांनी विद्याबाळ अध्यासन प्रकल्प दोन हातात घेतलाय. याला कारण असं आहे की एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये युनोनी महिला वर्ष जाहीर केलं. त्याला पुढच्या वर्षी म्हणजे वीसशे पंचवीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. तर स्त्री चळवळीची, महिला वर्षाची ही सुवर्ण महोत्सवी पन्नास वर्षाची वाटचाल कशी झाली, त्याचा विविध क्षेत्रांवर काही प्रभाव पडला का, लोकांच्या आयुष्यावर त्याचा काही परिणाम झाला का, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी या विषयावरती आपण गप्पा मारतो. आपल्या गप्पांच्या या सत्रामध्ये आज आपल्याकडे सतीश देशमुख सर आले. नमस्कार.
नमस्कार ताई, नमस्कार सर्वांना.
ते फोरम ऑफ इंटेलेक्च्युअल्सचे अध्यक्ष आहेत आणि शेतकरी प्रश्नावरती ते अतिशय तळमळीने काम करत असतात. तर सतीश सर, तुमच्या आयुष्यामध्ये स्त्री चळवळ पहिल्यांदा कधी आली?
असं काय इव्हेंट नाही की बाबा ही घटना झाली आणि असं झालं.
हं.
ते कसं असतं, जसं फुल असं उमलतं, जसं विचार असे उमलत उमलत जातात.
हं. हं.
जेव्हा स्त्रियांची वेदना आपण बघतो त्यावेळेस मग ते त्याला नाव काय द्यायचं हा प्रश्न वेगळा आहे.
बघ. हं.
परंतु बरेच पूर्वीपासून पर्टिक्युलरली ग्रामीण भागातल्या स्त्रियांबद्दल जे आहे असमता, विषमता किंवा आपल्या घरामधून पण दिसतं बरेच वेळा.
हं. हं. दिसतो. हो हो. तुमचं कुठलं गाव?
तेव्हा माझं नांदेड गाव आहे मराठवाड्यातलं.
मराठवाड्यातलं. आणि तिथे घरात वातावरण कसं होतं? स्त्री पुरुष समतेला आधारित का बाबा एकदम असे?
हां हां म्हणजे आमचे आजोबा वगैरे म्हणजे असे मॉडर्न विचाराचे होते.
बर,
पुण्यामध्ये शिक्षणाला सगळ्या मुलांना ठेवलं होतं त्यांनी. हां, त्यामुळे व्यवस्थित सगळं.
ठेवलेलं होतं. तुमचं काय शिक्षण?
मी इंजिनिअरिंग केलं, बी ई मेकॅनिकल आहे.
बर. आणि व्यवसाय?
किर्लोस्कर कंपनीमध्ये होतो एकोणचाळीस वर्ष.
हं. हो
अजूनही एका ठिकाणी जातो, वीस टक्के वेळ तिकडे देतो आणि बाकी ऐंशी टक्के वेळ सामाजिक कामासाठी देतो.
हो. हां. सामाजिक कामाचं हे भान तुम्हाला म्हणजे आजोबा, वडील किंवा आई, आजी असं कुणाकडनं आलं जास्ती असं वाटतं?
हां, ते बरेच आमचे घरामध्ये बरेच सामाजिक काम करणारे लोक आहेत.
बर
ते बार्शीचे कर्मवीर जगदाळे मामा आहे, माझ्या वडिलाचे सख्खे मामा आहेत.
बर.
आणि असं वडील पण खूप याच्यात होते, आई पण बरंच याच्यात काम होती, सक्रिय होती.
हं. आई बरोबर. आईचं शिक्षण काय झालेलं?
आई इथं हुजूरपागामध्ये त्यांची ॲडमिशन घेतली होती, परंतु ती नंतर जास्त नाही शिकली, तिने मग परत गावाकडे गेली.
हं. हं. तिचं माहेर कुठलं? गावाकडचंच, नांदेडच्याकडचं.
हां, गावात तिकडचंच जवळच.
बरं. आणि लग्न वगैरे कधी झालं तुमचं?
त्या लग्नाची तारीख नाही लक्षात.
नाही, तारीख म्हणजे साधारणपणे कसं झालं, म्हणजे कॉलेजमध्ये काय प्रेम विवाह झाला का ट्रॅडिशनल पद्धतीने झालं?
हां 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 जनरली आहे ना, मी माझ्या व्यक्तिगत गोष्टीबद्दल जास्त बोलत नाही, कारण ते सोशल मीडियामध्ये पण मी जे पोस्ट आहेत ना माझ्या, ते सगळ्या किती जरी चांगल्या पोस्ट असल्या तरी मी सोशल मीडियावरती दोन विभाग वेगळे ठेवलेले आहेत, सोशल आणि हे खाजगी आयुष्य.
जाते. ओके, बर. जागतिक वेगळं होतं. हो. ओके, ठीक आहे, आपण ते धरूया, कारण आपण जनरली असं म्हणतो जे जे व्यक्तिगत ते ते राजकीय, आणि त्याच्यामुळे अनुभव आणि सिद्धांत याचं एकत्र जोड होण्यासाठी बघतो, पण आपली काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही मग तुमच्या कामाविषयी जास्ती सांगा की जे स्त्री पुरुष समतेविषयीला तुम्हाला वाटतं की याची ऐतिहासिक भूमिका काय, पार्श्वभूमी काय, आणि मग ते कसं कसं बदलत गेलं, आणि एकूण स्त्रिया म्हणजे आपण जसं मिळून साऱ्याजणीमध्ये बचत गट स्पर्धा घेतली होती, तर तुमचं बचत गटातल्या महिलांबरोबर खूप काम आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हो हो.
ग्रामीण शेतीचा मोठा मुद्दा तुम्ही नेहमी मांडता, पॉलिसी लेवलला पण मांडता, तर तिथे शेतकरी महिलांचे विशेष प्रश्न, तिथली स्त्री पुरुष विषमता याविषयी जरा सांगा, सविस्तर सांगा.
हम्म. हम्म. चालेल चालेल चालेल. आता आता जर आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे त्यांनी इकडे बघू का इकडे बघू माहीत नाही, यांच्या दोन हजार तेवीसचा एक अहवाल आला होता की लिंगभेद निर्देशांकाबद्दल.
हं. हां हां हं. हां.
तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की एकशे चा शेहेचाळीस देशांच्या ह्याच्यामध्ये जागतिकमध्ये क्रमवारीमध्ये भारताचा एकशे सत्तावीसावा क्रमांक आहे, हा ना.
हं. हं. खूपच खाली. हं.
आणि त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की पॉईंट थ्री पर्सेंटच फक्त इम्प्रुव्हमेंट आहे मागच्या वर्षीपेक्षा.
हं. हं. हं.
या वेगाने जर प्रगती झाली तर एकशे एकतीस वर्ष लागतील स्त्री पुरुष समानता येण्यासाठी, असं त्याच्यात म्हणलेलं आहे.
हं. समता यायला. हं. हं.
आणि तुम्हाला तर माहिती आहे की युनोचं जे राष्ट्र संयुक्त राष्ट्रसंघाने जे हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स ठरवलेले आहेत, एस डी जी, म्हणजे आपलं ते काय म्हणतो आपण मराठीमध्ये शाश्वत विकास उद्दिष्ट सतरा ठर ठरवलेले आहेत की दोन हजार तीसपर्यंत एवढं कंप्लीट झालं पाहिजे.
हं. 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 हो. हं. हं. हं.
तर त्याच्यामध्ये त्या पाचवं उद्दिष्ट जे आहे ते त्यांनी म्हणले की स्त्रियांना आणि मुलींना सक्षम करणं आणि स्त्री समानता एस्टॅब्लिश करणं हे गोल त्यांनी ठरवलेलं आहे.
हं. हं. ये. हो. हं.
तर आता सात वर्ष झाले आणि हा अहवाल म्हणतो अजून एकशे एकतीस वर्ष लागतील.
हं. हं.
म्हणजे परिस्थिती म्हणजे आपल्याला किती जोराने आपल्यासारख्या लोकांना काम करावं लागेल हे याच्यावरून लक्षात येतं.
हो. भीषण आहे. हं. हं. हं.
आणि बरेच वेळा आपण स्त्री मुक्ती चळवळीबद्दल बोलताना किंवा समताबद्दल बोलताना मुलींकडे लक्ष देतो, मुलींकडे आपण मुलींची भूमिका विसरतो, पण त्या शाश्वत उद्दिष्टामध्ये मुलींना पण त्यांनी इक्वल महत्त्व दिलेलं महत्त्व दिलेलं आहे.
हं. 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 महत्वाची. हं.
आणि स्त्री पुरुष समानता म्हणजे काय की ते एक तर ऑपॉर्च्युनिटी, नंतर राईट्स आणि ऑब्लिगेशन्स, म्हणजे समान संधी, समान अधिकार आणि दायित्वाचा आनंद समान मिळाला पाहिजे सगळ्यांना, दोघांना पण, हे त्याचा अर्थ आहे.
हं. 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 आनंद. हां. पाहिजे. हं. हं. हं.
आणि हे जो निर्देशांक जो काढतात त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष कुठले आहेत, स्टॅटिस्टिकल डाटा असतो की आर्थिक प्रगतीमध्ये स्त्रियांचं योगदान किती आहे, नंतर त्यांचं शैक्षणिक स्टॅटस काय आहे, नंतर त्यांचं पॉलिटिकल हे किती आहे, लिडरशिप म्हणा किंवा एम्पॉवरमेंट किती आहे असे, किंवा त्यांचं आरोग्य आणि सर्वायवल जगण्याचा लढा, या सगळ्या स्टॅटिस्टिकलचा अभ्यास करून ते हा निर्देशांक काढलेला असतो.
हं. हं. किती? हं. हं. सत्ता किती आहे त्यांच्या हातात? हं. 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 बरोबर. हां. हं. हं.
परंतु मला असं म्हणायचं की ही सगळी आकडेवारी झाली, आक काडेमोड आकडेवारीचे काडेमोड झाली आपण म्हणू त्याला, परंतु मानसिकता त्याचं मोजमाप कसं करायचं, मूल्यांकन हे अजून हे नाही आहे, म्हणजे
हं. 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 बदल. बरोबर. हं. हां. हां.
त्याबद्दल काही हां डिटेल नाही.
तसं रिजिड नाही आहे. हं, हं.
एक उदाहरण सांगतो फक्त तुम्हाला.
हां, हां.
तुम्ही तर खूप ते जाती निर्मूलनाच्या लढ्यामध्ये आपण खूप काम करता तुम्ही.
हो. हं, हं. हं.
तर समजा आंतरजातीय विवाह झाला तर आपण आपण म्हणू शकत नाही की बाबा जा जाती निर्मूलन झालं.
हं. जात गेली. हं, बरोबर.
त्या स्त्रीला त्या कुटुंबातल्या लोकांनी, त्याच्या नातेवाईकांनी मनापासून स्वीकारलं का, हे असं महत्त्वाचं हां असं मला वाटतं.
हो. हो. महत्वाचं आहे. हं, हं. बरोबर. आणि मुलांना कुणाची जात लावतात? आईची लावतात का वडिलांची लावतात?
हं. हां, बरोबर बरोबर.
तिथे वडिलांचीच लावतात जनरली.
हं.
म्हणजे ती पुरुष प्रधानता व्यवस्थेमध्ये इतकी मुरलेली आहे की ती काढणं खूप अवघड आहे.
हां.
बचत गटाच्या संदर्भात तुम्हाला कसं दिसतं?
पुरुषप्रधान
बायका आर्थिक सक्षम होण्यासाठी काय करतायत?
नाही, ते तुम्ही जो उल्लेख केला ना पुरुषप्रधान संस्कृती, तर त्याबद्दल मला काय म्हणायचं आहे की प्राचीन भारतीय संस्कृती होती आपली, ती मातृसत्ताक पद्धत होती, म्हणजे हे आपलं स्त्रीसत्ताक.
हो. हं. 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 आई. हां. हं.
परंतु आर्यांच्या ते सांस्कृतिक आक्रमणामुळं त्यांनी काय केलं की ते ते पितृसत्ताक सत्ताक होते, त्यामुळे त्यांनी ही परिस्थिती बदलली.
हं. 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 हं.
त्यामुळं स्त्रिया ह्या दुय्यम स्थितीला गेल्या आणि हे चेंज करणं म्हणजे एवढं सोपं काम नव्हतं ना, म्हणून त्यांनी अमानुष पद्धतीचा वापर केला.
स्थानावर. हं. हं. हं.
जसे सतीची चाल असू द्या, शिक्षणबंदी, नंतर विधवांना हां विधवांना हे करायचं, क्षुद्र स्त्रियांना क्षुद्र मानायचं, किंवा मग आता आज पण बघतो आपण मंदिरात प्रवेश नाही बऱ्याच स्त्रियांना, शिक्षणबंदी तर आहेच आपली, महात्मा फुलेंनी लढा दिला होता.
हं. हं. विधवांचा विवाह नाही. हं. हं. म्हणायचं. नो. हं. काय? हं. हं.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जो घातक आहे की मनुस्मृती जी आहे, ह्या विषमतेला कारणीभूत असलेली जी आहे ती मनुस्मृतीतले श्लोक आहेत की यांनी हा पाया रचला या विषमतेचा.
हं. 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 हं.
त्याच्यामध्ये काही श्लोकामध्ये असा उल्लेख आहे की स्त्रियांनी लग्नापूर्वी वडिलांच्या छत्राखाली राहावं, नंतर नवऱ्यांबरोबर राहावं, नंतर नवरा मुलांकडे राहावं आणि कुठल्याही परिस्थितीत दुसरं लग्न करू नये.
हं. नवऱ्या पुढे मुलाबरोबर. हं. हं.
आणि संतापाची बाब म्हणजे अशी ताई की समजा एखाद्या स्त्रीला मुली झाल्या तर अकरा वर्षानंतर त्यांनी दुसरं लग्न करावं पुरुषांनी, असं एवढं लिहिलं.
हं. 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 हं.
म्हणजे मुलींना त्यांनी हे पकडलेलं आहे.
हो. हां.
आणि विधवांचा विवाह बद्दल त्यांनी हे केलं, बंदी केली होती.
हं. हं.
तुम्हाला तर माहिती आहे महर्षी कर्वे जे आहेत त्यांनी खूप चळवळ चालू केली होती विधवांच्या महिलांसाठी, आणि स्वतः त्यांनी जे एक उदाहरण म्हणून ठरवून एका विधवेबरोबर दुसरं लग्न केलं होतं.
हो. हं. नंतर हो. हो. विधवा विवाहासाठी. हं. विधवेशी हं. लग्न.
तर हे सगळं जुना इतिहास फार कडवट आहे आणि याच्यातनं आता आपल्याला या बाहेरून समानतेकडं पुढं वाटचाल करायची आहे.
हं. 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 नवीन याच्यात. बरोबर. हं. तर बचत गटात असं किती दिसतं की बायका स्वतंत्र झाल्या आहेत किंवा त्या वागताना ऐकून मोकळेपणाने वागतात, स्त्री पुरुष नातेसंबंध त्या मनाने बरे आहेत, असं काही वाटतं तुम्हाला बचत गटातल्या बायकांबरोबर वावरत असताना का?
हां, ते कसं आहे की आता ग्रामीण भागाकडे वळतो जरा, की ॲक्च्युली जगामध्ये स्त्री आणि शेतकरी हे दोघं सर्जक आहेत, म्हणजे क्रिएटर.
हं. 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 खरे. हां, हो. हं.
म्हणजे स्त्री प्रजोत्पादनाने संतती वाढ करते आणि शेतकरी जो आहे तो एका दाण्याचे हजार दाणे करतो.
जन्म देत. हं. हजार दाणे.
त्यामुळं की आणि हे दोघांचं शोषण सध्या चाललेलं आहे, ही फार अत्यंत वाईट गोष्ट आहे.
हं. हं.
आणि दुसरा योगायोग असा आहे की एक सर्जकाने दुसऱ्या सर्जक व्यवस्थेचा शोध लावलेला आहे, म्हणजे शेतीचा शोध लावला तर स्त्रीनेच लावलेला आहे.
हं. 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 ते हां, बरोबर.
हे पण एक योगायोग म्हणावं लागेल आपल्याला.
हां. हं, हं.
तुम्ही जो प्रश्न विचारला की ग्रामीण भागातली परिस्थिती कशी आहे, तर आपण शहरात जेव्हा बोलतो तेव्हा आपण जनरली वाक्यप्रचार काय करतो, चूल आणि मूल.
हां. हो. <chuckles>
पण ग्रामीण भागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण म्हणू शकतो घर आणि रान या चक्रामध्ये स्त्रिया अडकलेल्या आहेत.
हो. हं. अडकलेली आहे, बरोबर. हां.
आणि स्त्रिया म्हणजे काबाड कष्ट, खूप काबाड कष्ट करतात ते, परंतु त्यांच्यामध्ये बरेच सुप्त गुण आहेत, नेतृत्व, सहनशीलता, प्रेम, लिडरशिप, क्रिया, नंतर हे कल्पनाशक्ती वगैरे, सहनशीलता.
हं. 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 हं.
परंतु त्यांना आर्थिक स्वातंत्र्य नाही आहे.
नाही.
आता परवाच मी बँकेत गेलो होतो, बँकच्या कॅशियरनी तीन बंडल पाचशेच्या महिलेला दिले, महिलांनी लगेच एका सेकंदात नवऱ्याच्या हवाले केले, बरोबर.
हं. हं. हां. नवरकडे दिले. हां. हां. हां.
किंवा डिजिटल जे आहे व्यवहार त्याबद्दल अत्यंत कमी नॉलेज आहे त्यांना.
हं. हं. हं.
आणि विशेष म्हणजे त्यांना याच्यामध्ये आर्थिक स्वातंत्र्य तर नाहीच आहे, ते महत्त्वाचं आहे फार.
हं. हो.
दुसरं म्हणजे त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करून घेतलं नाही.
सहभाग.
एक जस्ट गोष्ट सांगतो आमच्या नात्यातली घडलेली, की त्यांचा बंगला होता कोल्हापूरमध्ये, त्यांनी सगळे पूर्ण कागदपत्र तयार केले की हा विकायचा आणि मुलगी आपली औरंगाबादला राहते, तिथं जाऊन फ्लॅट घ्यायचा.
शेतीच्या संदर्भात सुद्धा. हां. हं. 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 तिकडे जायचं. हं. हां.
तर सगळे कागदपत्र केले आणि मग मिसेसला बोलवलं, ए इकडे तर सही कर इथं.
हं. हं.
सगळे एजंट वगैरे वकील सगळे आले होते ना.
हो, हो.
त्यांनी पाहिलं, ते म्हणे नाही बाबा मला विकायचं नाही. योगायोगाने ते दोघांच्या नावावर होता, पण कालांतरी असं दिसलं, नंतर सिद्ध झालं की तिचा निर्णय योग्य होता.
नावावर होतं. हो, हो. हं. हो, हो.
म्हणजे विचारायचे नाही की आपण विकायचा प्रयत्न करतोय, सगळे गिऱ्हाईक ठरलं, सगळं झालं, कागदपत्र रेडी, मग इकडे का सही कर जरा.
<unintelligible> हां. हां, हां.
म्हणजे असा हाल सगळीकडेच आहे ताई.
हां. हो, हो.
हम्म.
तर ते बदलण्यासाठी कसं वाटतंय तुम्हाला? कशा पद्धतीने ते बदलू शकेल? हे जे अशी पुरुषी सत्ता आहे एका अर्थाने, ती बदलायची असेल तर काय काय पातळ्यांवर काम करायला लागेल असं वाटतं?
हम्म. नाही, याच्यामध्ये मला तुम्हाला ग्रामीण भागाचा विषय कंप्लीट करून मग इकडे वळूया.
हां, चालेल. हां.
ते ग्रामीण भागामध्ये त्यांची स्त्रियांची दिनचर्या जी आहे ते आयुष्य फार काबड कष्टाचं आपण बोललो म्हणजे पहाटे उठायचं, गोठ्यातले कामं करायचे, घरातले कामं करायचे, शेतात जायचं.
हं. हं, हां. हं. हं.
पासष्ट टक्के काम शेतामध्ये स्त्रिया करतात स्त्रिया करतात आणि त्यांना रिटायरमेंट लाईफ नाही आहे.
ते ते करतात. हो. हं. हं.
आणि ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे की बरेचसे वेदना सहन करत ते जगत असतात.
हं. हं.
म्हणजे समजा संधी संधिवात आहे किंवा पोट दुखतं काय, सांगायचं नाही कोणाला, दुसऱ्यांची सगळ्यांची काळजी करायची.
हो. तसंच. हं. हो. हं.
एक तर म्हणजे तो औषध परवडत नाही त्यामुळं ते, आणि दुसऱ्यांची काळजी करण्याचं त्यांचं आयुष्य गेल्यामुळं स्वतःकडे ते आरोग्याकडे दुर्लक्ष करतात.
हो. हं. हं. दुर्लक्ष करतात. हं.
असं त्यांचं फार हालाकीची परिस्थिती आहे.
हं.
आणि थोडं स्टॅटिस्टिकल डाटा मांडतो मी थोडा, की काय झालं होतं की आपण जर सुरुवातीला जर बोललो की लिंगभेद निर्देशांक काढताना आर्थिक सहभाग किती आहे स्त्रियांचा, त्याबद्दल ते एक निश विषय काय म्हणतात त्याला, एक निकष आहे त्याच्यावर.
हं. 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 हो. हो. हं. हं. हो. हो. हं.
तर त्या अहवालामध्ये हे पण म्हणलेलं आहे त्यांनी भारतामध्ये काय परिस्थिती आहे की लोकसंख्या स्त्रियांची अठ्ठेचाळीस टक्के, परंतु त्यांचा जी डी पीमध्ये जो सहभाग आहे तो अठरा टक्के असं त्यांनी मांडलेलं आहे.
हं. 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 हं.
पण या आकडेवारीशी मी सहमत नाही आहे.
<chuckles> बरं, अर्थातच. हं.
कारण काय आहे की महिलांचं जे अदृश्य श्रममूल्य आहे त्याचं जी डी पीमध्ये अंतर्भाव करण्याचं प्रचलित अजून हे नाही आहे, आपल्याकडे सोय नाही आहे.
हं. घडवून हं. केलेलं नाही. हं. नाही, त्याची डिमांड चालू आहे, पण ते होत नाहीये.
हां, तर याचं बॅकग्राऊंड असं आहे या विषयाचं की स्त्रियांचं आपण जे बोलत होतो म्हणजे ग्रामीण भागातल्या असू द्या, शहरांच्या असू द्या, गृहिणी आपण म्हणू फार तर, की प्रतिदिन ते दोनशे नव्याण्णव मिनटं काम करतात, म्हणजे त्याला अनपेड डोमेस्टिक वर्क आपण म्हणू.
हं. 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 हो. हं. हो. हं. हं. हो, हो.
आणि बाकीच्या पूरक व्यवसायामध्ये शेतीमध्ये पासष्ट टक्के त्यांचा सहभाग आहेच आहे.
हं. हं.
आणि दोन हजार पाच जानेवारी दोन हजार एकवीस साली एक कोर्टाने निकाल दिला, तीन सुप्रीम कोर्टाने, तीन जजची समिती होती, तर त्यांनी असा निकाल दिला की एका संदर्भामध्ये, ॲक्सिडेंटच्या संदर्भात, की स्त्रीचं जे मूल्य हे श्रममूल्य आहे त्याचं मूल्यांकन करणं हे याची प्रक्रिया चालू करणं केंद्र सरकारने हे फार जरुरी आहे, आता काळाची गरज आहे असं त्यांनी निर्णय दिला.
हं. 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 हो, हो. हं. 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 हो. निर्णय दिला. हं.
आणि हा निर्णय माझ्या मते खूप ऐतिहासिक आहे आणि समता आणि त्या श्रम श्रममूल्याला प्रतिष्ठा देण्यासाठी आणि स्त्रियांच्या पर्टिक्युलरली हा निर्णय, त्याचा अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही अर्थमंत्र्यांना पण लिहिलं होतं पत्र.
आहे तेच. हं. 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 डिमांड व्हायला पाहिजे. हो. हं.
योगायोगाने आपली अर्थमंत्री हे महिला असल्यामुळे आमची अपेक्षा होती की बाबा काहीतरी करून त्यांनी जगापुढं हे उदाहरण ठेवावं की हे अनपेड डोमेस्टिक वर्कचं पण जी डी पीमध्ये मूल्यांकन कसं करायचं.
हो. की तेव्हा होईल. हां. हं. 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 हं.
आपण काय अर्थतज्ञ नाही, पण त्यांनी तो विचार करून सुरुवात तर करायला जरुरी होतं.
हो. त्यांनी पण आहे. बरोबर. हां.
ह्याच संदर्भात एक मी बोलू इच्छितो की एक मुलगा होता दहा वर्षाचा फक्त ताई, त्यांनी एक पोस्टर तयार केलं की आणि त्याच्यावर शीर्षक दिलं mothers and my neighbouring mothers.
हं. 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 हां.
त्याचं इतकं ऑब्झर्वेशन बारीक होतं की एक महिला किती काम करते ते त्या बारीकाईने त्यांनी त्याला बरेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले त्या.
हं. किती? हं. हं. हो, हो. ते दाखवा ना तुम्ही चित्र.
हां, योगायोगाने त्याला ते केरळ जे आहे ना, जेंडर, केरळमध्ये जे जेंडर डॉक्युमेंट आहे ना, त्याच्या मुखपृष्ठासाठी हे त्यांनी हे केलेलं आहे.
<clears throat> हो, केरळ. हो. जेंडर हो. हं. त्याच्यामध्ये हे. हं.
बघा हे याच्यामध्ये छोटे छोटे कामं किती असतात ते याच्यात दिसतं.
हो. हां, बरोबर.
सिद्धू नावाचा दहा वर्षाचा मुलगा होता.
खूपच खूपच छान आहे.
हम्म.
आणि त्याच्यात बारीक बारीक कामं सुद्धा लिहिलेली आहेत जी कधीच धरली जात नाहीत बाईच्या ह्याच्यामध्ये.
हां, बरोबर. हम्म.
आता म्हणजे स्त्री पुरुष समतेपेक्षा सुद्धा तुमच्या कामाच्या दिशेला समजा आपण आलो तर तुम्ही जे सतत म्हणजे आपण म्हणतोय की शेतकरी आणि महिला ह्या एका अर्थाने बरोबर आहेत की ज्या दोघी सर्जनशील आहेत, आणि शेतकरी महिला तर डबल आहे, म्हणजे ती मुलं पण जन्माला घालते आणि शेतीत पण काम करते.
हम्म. बरोबर.
तर हे जे शेतमालाच्या विषयी तुम्ही सतत बोलत असता पॉलिसीसाठी आणि एकूण सरकारी वेगवेगळी धोरणं आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही, तर त्याच्याविषयी जरा सांगा ना मला की.
हम्म. अंमलबजावणीचं म्हणलं तर असं मला म्हणायचं आहे की या काळामध्ये स्त्री पुरुष समानतेसाठी किंवा स्त्रियांच्या हक्कासाठी खूप कायदे झाले, कायद्यामध्ये बदल पण झाले.
हम्म. हम्म. हक्कासाठी. हो. हो. बदल. हो.
की माझ्याकडे बरेच पुस्तिका पण आहेत छोट्या पॉकेट पुस्तिका.
हम्म. हम्म. बरोबर.
फॉर एक्झाम्पल एकोणीसशे चौऱ्याण्णवला स्त्रीभ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा झाला, दोन हजार पाचला कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा झाला, दोन हजार तेराला पॉश म्हणून झाला, the sexual harassment of women at work place, म्हणजे नोकरीच्या ठिकाणी.
हम्म. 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 हो. work place. हो. नोकरी, लैंगिक छळ. हां.
नंतर दोन हजार पाच साली हिंदू उत्तराधिकार कायदा झाला, म्हणजे वडिलांच्या मालमत्तेवर मुलीचा हक्क.
हम्म. मुलींना मिळालं. हो.
परंतु आपण बघतो काय की ह्याच्यामध्ये याची अंमलबजावणी होत नाही, त्यामुळं यांना आणि नुकतंच ते एक संस्था आहे प्यू रिसर्च सेंटर म्हणून आहे, त्यांनी असं संशोधन केले, त्यांनी केंद्राचाच अहवाल घेतला, त्याच्यावर त्यांनी आकडेवारी काढली की बाबा दोन हजार दोन हजार ते दोन हजार एकोणीसच्या काळात, म्हणजे साधारण सॉरी नऊ ते एकोणीसच्या काळात, म्हणजे नऊ वर्षाच्या काळात भारतामध्ये नव्वद लाख स्त्री भ्रूण हत्या झाल्या.
हम्म. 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 अठरा एकोणीस, दहा वर्ष. हां. हम्म. हम्म.
आता ते ही आकडेवारी त्यांनी रिसर्च करून काढलेली, कारण की अशी आकडेवारी रेडीमेड मिळणार नाही.
जास्त. हम्म. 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 हम्म.
तर ह्याचं एक उदाहरण आहे की बाबा, कारण हे कायदे जरी केले तरी यांच्या मानसिकतेमध्ये मानसिकता बदलणं हेच आपल्या पुढं आता पुढं आव्हान असणार आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. अंमलबजावणीसाठी मानसिकता बदल. हम्म. हम्म. आव्हान. हम्म.
कारण आणि अजून एक जे आपण मोजमाप करत नाही त्याच्यामध्ये अजून एक आहे की मानसिक छळ जो आहे ना आणि कौटुंबिक घराच्या आतला, तर ते छळ आहे ना, त्याला मध्ये एक आला होता आर्टिकल की बाबा हे सायलेंट क्राईम आहे आणि सायलेंट क्राईम त्याचं पण हां, तर ते एक हिमनगाचं टोक म्हणून मी सांगू इच्छितो की दोन हजार तेवीसला आपलं राष्ट्रीय महिला आयोग जे आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीसशे अठ्ठावीस हजार आठशे अकरा तक्रारी नोंदवण्यात आल्या.
हम्म. हो. हो. हिंसा. हम्म. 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 हो. स्लो पॉइझनिंग सारखं. हम्म. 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 केसेस आले.
हं.
तर त्याच्यापैकी जवळपास सहा हजार सहाशे एक्कावन्न तक्रारी ज्या होत्या त्या या कौटुंबिक छळाच्या होत्या.
हं. कौतुक. हं.
म्हणजे हे हिमनगाचं टोक आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे की घरामध्ये कधी कधी सासू सहन करते, कधी कधी सून सहन करते आणि ते काय तक्रार करत बाहेर जात नाही.
तो काय? हं. हो. हं. हो. करत नाही. हं.
म्हणजे तक्रार न केलेल्या आणि अन्याय सहन करणाऱ्या कितीतरी लाखो महिला असतील, त्याच्यावर पण आपल्याला काम करणं.
कितीतरी आहे. हां. हो. हं. काम करायला लागेल.
हम्म.
तर या याच्यामध्ये तुम्हाला असं किती वाटतंय की ज्या पद्धतीनेच बाईला पैसा मिळत नाही, म्हणजे तिच्या हातात पैसा नाही किंवा त्याच्या ना तिच्या नावावर घर नाही, म्हणजे आता खरं म्हणजे गावाकडे काय किंवा एकूण शहरात सुद्धा नवरा बायको दोघांच्या नावावर घर असावं असा डायरेक्टिव्ह आहे सरकारचा, पण अजून ते काही सगळीकडे तेवढं झालेलं नाही.
हम्म. हम्म. हो हो. हम्म, झालं.
तर ह्या जो अन्याय अत्याचार स्त्रिया सहन करतात हा घर स्वतःच्या नावावर नसणं, कारण आपल्याला माहिती आहे की पुरुष मध्यरात्री सुद्धा म्हणू शकतो की हो घराबाहेर, म्हणजे ज्या घरासाठी चोवीस तास बाई श्रम घेते ते घर काही तिच्या मालकीचं नाही आहे.
हम्म.
तर तिच्या मालकीचं घर होणं आणि तिच्या घरकामाला वेतन मिळणं याच्याने काही प्रश्न सुटायला मदत होईल असं वाटतं का तुम्हाला?
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी रिजिडली नाही पण त्या दिशेला पाऊल तरी आपलं जाईल का अशा पद्धतीने हे केलं तर.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातले खूप कॉम्प्लेक्स आहे ना ते, घरकामाला वेतन कोण देणार, कुठल्या स्त्रीला किती देणार, म्हणजे बंगल्यात राहणाऱ्या गृहिणीला किती आणि स्लम्समध्ये राहणारीला किती.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हा मुद्दा आहे खूप कॉम्प्लिकेटेड, पण निदान त्याच्यातून घरकामाला प्रतिष्ठा मिळणं, घरकामाला काहीतरी मोल असलं पाहिजे.
हम्म. एक गोष्ट पण आहे ना ती एक छोटी, काय नाव आहे त्याचं, दिनूच.
हा हा ते दिनूचं बिल, ती हा इरावती कर्व्यांची गोष्ट होती की काय काय हे करतात ते.
हा, कोण होता लेखक त्याचा? अरे बापरे, त्याच्यावर आम्ही डॉक्युमेंटरी करायचं, मग किती कॉन्टॅक्ट केला होता मी, मला डॉक्युमेंटरी करायची होती.
हा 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 हो हो.
मजेशीर गोष्ट आहे ती.
तुमचं हे शेतीचं काम चालू असतं तेव्हा बायकांच्या संदर्भात पण काम चालू असतं का? म्हणजे फोरम ऑफ इंटेलेक्च्युअल्स म्हणजे काय आहे ते सांगा ना जरा.
ते महिलांचं सक्षमीकरण एक आपला भाग आहे.
भाग आहे. हं.
तुमच्या सहकार्याने आपण एक प्रशिक्षण पण घेतलं होतं मोफत दोन दिवसाचं राजगुरुनगरला, त्याच्यामध्ये एक स्टॉल पण लावले होते आपण.
हां. हो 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 हो. बचत गटातल्या बायकांचं. हो हो हो
पण काय शेतकऱ्यांचे प्रश्न इतके खूप आहेत, त्यामुळे पूर्ण प्रत्येक प्रश्नाला न्याय देणं हे जरा अवघड आहे.
हो. हं. हां
मला एक जुनी आठवण सांगायची होती आणि जे प्रेक्षक जे नवीन ऐकतायत, कारण माझे ऐकणारे पण बरेच असतात, वेगळे गुरु माझं हे आहे आमचं, काय म्हणतात व्या व्यासपीठ वेगळं पण आहे आमचं, त्या लोकांना पण मी सांगू इच्छितो की हे मिळून साऱ्याजणी जे मासिक आहे, हे मिळून साऱ्याजणी मासिक हे काही मासिक नाही आहे, तर एक चळवळ आहे.
हां. हं. हां. हं. चॅनल बरं. हो. हां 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 हां. हं. हं. हं.
बरेच वर्ष यांनी खूप परिश्रमाने चालवलेली चळवळ आहे. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, मित्रभाव ह्या मूल्याच्या आधाराने स्त्रियांना आणि विशेष म्हणजे पुरुषांना पण की माणूसपणाच्या वाटेवर कसं जाता येईल यासाठी मदतीचा हात ते देतात.
हं. हं.
ही एक मोठी चळवळ आहे यांनी उभा केलेली.
आणि या संदर्भात मला एक आवर्जून उल्लेख करावा वाटतो. या आपले जे प्रेरणा जे आहेत विद्याबाळ विद्याताई बाळ, ते नॉनस्टॉपला त्यांचं मोठं तैलचित्र आहे.
विद्याताई बाळ, हो हो हां हो हो बघताय.
नेहमी मी मुंबईवर येताना नेहमी बघत असतो आणि मला आनंद वाटतो की एक इथं त्यांची माझी एकदा गाठ झाली होती आपली इथं या ठिकाणी, म्हणजे मला अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या व्यक्तीची आपल्याला इथं गाठ झाली.
हो बरोबर हां हो
तर त्यांनी बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की स्त्री पुरुष समानता म्हणजे नुसतं स्त्रीचं मुक्ती चळवळ वगैरे वगैरे, पण त्यांनी एका पत्रामध्ये एक चांगला क्लॅरिटी केलेली आहे.
हो
ती मी पत्राचा उतारा जरा वाचतो.
बर.
त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे विद्याबाळांनी की स्त्रीमुक्तीवाल्या स्त्रीमुक्तीवाल्या हे काही पुरुष सत्ताक व्यवस्था हद्दपार करून स्त्री सत्ताक व्यवस्था आणण्याच्या विरोधात आहोत असं नाही आहे.
असं नाही.
तर स्त्री पुरुषांनी एकमेकाचा सूड न घेता सहकार्य करत समतेच्या तत्वाला धरून जगात अशी माझ्यासारख्या अनेक स्त्री मुक्तीवाल्या स्त्रियांची धडपड आहे. यांनी क्लिअर केलंय.
म्हणजे पुरुष विरोधी नाही नेहमी.
तुम्ही पण तुम्ही पण मला सांग सारखं सांगता की पुरुष असं काही नाही की पुरुषांना अन्याय झाला तर ते पण त्याचा उल्लेख करा.
हो हो पुरुष विरुद्ध नाही, बरोबर.
तुमचंही कन्सेप्ट क्लिअर आहेत, म्हणजे बरेच लोकांचे गैरसमज असतात असं मला.
हो हो हो. आणि हे गैरसमज म्हणजे कसे असतात माहितीये का, की हे सुद्धा एक राजकारण आहे, पुरुषी राजकारण, समजूनच घ्यायचं नाही.
हम्म.
म्हणजे विद्याताई आता गेले पन्नास वर्ष सांगतायत ना की स्त्रीमुक्ती चळवळ म्हणजे पुरुष विरोधी नाहीये, ही व्यवस्थेविरुद्ध आहे.
<laughs> बरोबर. हम्म.
पण तरी सुद्धा सतत काय म्हणत राहायचं की स्त्रीमुक्तीवाल्या स्त्रिया ज्या आहेत त्या कुटुंब फोडतात, घरं फोडतात, त्या स्वैराचारी असतात, त्या खूप आक्रस्ताळ्या असतात, त्यांना काय ऐकूनच घ्यायचं नाही.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
म्हणजे हे मुद्दाम करणं आहे, कारण प्रस्थापित व्यवस्था टिकून पाहिजे ना, आणि आपण व्यवस्थेला हादरे देण्याचा प्रयत्न करतो.
ते हम्म.
तर व्यवस्था तशीच राहावी, म्हणजे जैसे ते सगळ्यांना आवडतं, कारण बदलाविषयी भीती वाटते की काय होईल आपलं, आणि म्हणून हे सतत नावं ठेवत राहायची स्त्री चळवळीला.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि म्हणून खरं म्हणजे आपण या गप्पा मारतोय की स्त्री चळवळ आणि मी असं काय म्हणतो की स्त्री चळवळ खूप लांबची आहे किंवा स्त्री चळवळ कुठे नाहीच आहे, असं दोन पद्धतीने लोक त्याच्याकडे बघतात, माझा काही संबंधच नाही.
आता बघा ना. हम्म. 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 हम्म.
म्हणून तो संबंध कसा आहे हे लक्षात यावं, त्या दृष्टीने विचार व्हावा, अशा पद्धतीने म्हणून आपण या गप्पा मारतो.
हम्म. बरोबर.
की गप्पा मारत असताना, कारण ज्यांना ज्यांना आतापर्यंत म्हटलं ना या गप्पा मारायला या माझ्याबरोबर, ते सगळेजण असं म्हणत आले की म्हणजे आपण चळवळी बाहेरच्या लोकांशी बोलत होतो, तर ते असं म्हणले आम्हाला माहित नाही, म्हणजे आम्ही नाही होतो स्त्री चळवळीचा भाग.
हम्म. हो हो.
तर आपण असं म्हणतो की तुम्ही डायरेक्टली इनडायरेक्टली चळवळीचा भाग आहात, कारण तुम्ही समाजाचा भाग आहे आणि आपण समाज बदलायला बघतो,
हम्म. बरोबर. हम्म. नाही, हे लोक मुद्दाम स्त्री मुक्ती चळवळीला संकुचित रूप देतात.
बदनाम करतो. हो
म्हणजे का स्त्री पुरुष समानता म्हणजे काय, की त्यांची काय मागणी आहे की कॉर्पोरेटमध्ये नोकरी करणाऱ्या मुलींनी शर्ट पॅन्ट घातलं पाहिजे किंवा बॉयकट केली पाहिजे, त्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे.
हो हा केलं पाहिजे, दारू सिगरेट ओढली पाहिजे, पुरुषांसारखं वागायचं थोडक्यात.
हां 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 पण असं आपली संकल्पना नाही, ती नाहीच आहे ना.
अजिबात नाही, नाहीच आहे कल्पना ही.
ते गैरसमज पसरून हे त्याला संकुचित रूप दिलं जातं.
हा हम्म हम्म आणि जे दिसतं, आता समजा काहीतरी समाजात बदल होताना नाही दिसतो ना, बऱ्याचशा मुली अशा दिसतात की त्या बॉयकट करतात, जीन्स घालतात, सिगरेट ओढतात, दारू पितात, जोरात गाडी चालवतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्याच्या काहीतरी कल्पना आहेत.
हम्म.
आणि त्या असं म्हणत नाही ना चळवळ की स्त्रिया म्हणजे चांगल्या आणि पुरुष म्हणजे वाईट, असं नाही.
हम्म.
स्त्रिया पण माणसं आहेत, त्याच्यामुळे पुरुष जसं फसवतात तसं स्त्रिया पण फसवू शकतील ना.
हम्म.
त्याच्यामुळे या पद्धतीने चळवळ विचार करत असते, चळवळ एकूण मानवतेचा विचार करत असते. पण स्त्री चळवळ त्याच्यामध्ये स्त्री आहे, त्याच्यामुळे पुरुषांना कुठेतरी भीती पण वाटते की अरे बापरे, म्हणजे आपल्या विरोधात आहे.
हम्म. हम्म. नाही, पण तुम्ही तर ते पुरुष उवाच पण मासिक काढतो ना, किती चांगलं आहे ते, नवीन संकल्पना आहे ते, पण बऱ्याच लोकांना माहीत नाही ते.
हो, बरोबर. हा, हो, हम्म हम्म एक्झॅक्टली.
हम्म.
त्याच्यामुळे ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचण्याच्या दृष्टीने खरं म्हणजे आपल्या या गप्पा आहेत की आता उदाहरणार्थ तुमचा जो ग्रुप आहे तो काय मिळून साऱ्याजणीशी तसा अटॅच नसणार, पण जेव्हा तुम्ही मी बोलतोय तेव्हा कुठेतरी त्यांना वाटणार अरे या कोण गीताली बरं, मग ही स्त्री चळवळ म्हणजे काय म्हणतात त्या, मग तुम्ही जेव्हा म्हणताय की ही पुरुष विरोधी नाही तेव्हा त्यांना अजून पटेल.
हम्म. हम्म. हम्म.
मी जेव्हा सांगेन की ही पुरुष विरुद्ध नाही तेव्हा त्यांना ती पटत नाही.
बरोबर बरोबर. <laughs> बरोबर. हम्म.
किंवा स्त्री पुरुष समता हे पुरुषांच्या पण महत्वाची आहे, त्यांना पण चांगलं माणूस घडवते असं मी म्हटलं तर त्या म्हणतील या स्त्री मुक्तीवाल्या बायका आहेत, या काही पण बोलतात.
हम्म.
पण जेव्हा तुम्ही म्हणाल की अरे नाही स्त्री पुरुष समतेने वागलो तर आपलाही माणूस म्हणून चांगला विकास होतो, तर त्याच्यातून फायदा होतो.
हम्म. हम्म.
तर म्हणून एकमेकांनी एकमेकांशी बोलत राहणं याला खूप महत्व आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण सारखं असं म्हणतो की मिळून साऱ्याजणीचा संवाद हा आत्मा आहे. हा, आणि मग आता आपण शांती संवाद, हा पुरुषवाच्या पण होतात, आणि आपण आता शांती संवाद म्हणतोय, म्हणजे काय की शांततापूर्ण संवाद आणि शांतीसाठी संवाद.
होय, बरोबर. हा, इथं आपण बरेच वेळा मिटिंगा होतात तुमच्या. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता ज्या पद्धतीने एकूण द्वेषमूलक सगळं होताना दिसतंय, कुठे प्रेम नाही, सारखा एकमेकांवरती उठून काहीतरी, तर त्या पद्धतीच्या गोष्टी न होणं.
होय, बरोबर. हम्म. हम्म.
आणि स्त्रीवादमध्ये स्त्रीवाद जरी स्त्री हा शब्द असला ना तरी त्याच्यात लोकशाही, सहिष्णुता आणि मानवता या तीन गाभ्याच्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे सतत एकमेकांशी मैत्रभाव जपणं आणि मुख्य सामाजिक न्याय, कारण आपल्याकडे जी विषमता आहे समाजामध्ये ती जर विषमता जाऊन समता यायला पाहिजे असेल तर सामाजिक न्याय म्हणजे जसं आपण आरक्षणाचं म्हणतो, जातीय आरक्षण असेल, आर्थिक असेल, स्त्री पुरुष, L G B T I Q या सगळ्यांना एका पातळीवर येण्यासाठी समान संधी द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते आत्ता खूप खाली आहेत, म्हणून थोडं वरती उचलण्यासाठी आरक्षण अशा पद्धतीने आपण त्याच्याकडे बघतो.
हम्म.
तर पुढे तुमचा काय प्लॅन आहे एकूण?
तेच मी म्हणणार होतो की आपण हे व्हिडिओ हे झाल्यानंतर कार्यक्रम नंतर कधीतरी निवांत बसून की माझा फोकस काय आहे की मानसिकता कशी बदलायची समाजाची, त्यासाठी काय करता येईल ते आपण शांतपणे बसून ठरवूया काहीतरी कृती कार्यक्रम.
हो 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 बदले, बरोबर, हो करता येईल. हो, हम्म हम्म
कारण मला तर असं वाटतं की मानसिकता फार मोठं हे अडथळा आहे आपल्या दृष्टीने, तो बदलणं आव्हान आहे, आव्हान आहे ते.
महत्वाची गोष्ट आहे. हो, आणि ते खूप अवघड पण आहे, अवघड आहे, मोठं आव्हान आहे ते आपल्यासमोर.
हम्म. हम्म.
सगळे मिळून करूया ते.
हम्म.
खूप शुभेच्छा, धन्यवाद.
बरोबर, धन्यवाद मला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल धन्यवाद, माझे विचार मांडण्याची.
वाटलं.